संपन्न झाली संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी यांनी बैठकीत मार्गदर्शन केले बैठकीत मतदार यादीतील घोळ तपासणे पक्ष बळकट करणे महाविकास निवडणूक लढवावी की नाही अशा विविध विषयांवर चर्चा पार पडली आगामी निवडणुकींना सामोरे जाऊ परंपरेनुसार विजय संपादित करू असा विश्वास ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी व्यक्त केला आहे या प्रसंगी शहर प्रमुख तालुका पदाधिकारी शिवसैनिक बुद्ध प्रमुख गट प्रमुख गण प्रमुख तसेच इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते आज येवला तालुक्यामध्ये हो घातलेल्या नगर परिषदा आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी आजी माजी लोकप्रतिनिधी व अंगीकृत संघटनेची बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे या बैठकीमध्ये सविस्तर निवडणुकीच्या दृष्टीने चर्चा झालेली आहे त्यानंतर मतदार यादीची तपासणी करून मतदार यादीतील घोळ रेखांकित करून त्याच्यावर तहसीलदार कार्यालयामध्ये निवडणूक का अधिकाऱ्याकडे कसे ऑब्जेक्शन नोंदवता येईल त्या दृष्टीने चर्चा झाली संघटनात्मक दृष्टीने काय कमी जास्ती असेल तिची पूर्तता कशी करावी त्या दृष्टीने पण चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवावी का न लढवावी या दृष्टीने चर्चा करण्यात आली आहे आणि ही जी झालेली चर्चा आमचे संपर्क नेते आदरणीय श्री संजय राऊत साहेब यांच्याकडे संपूर्णपणे अहवाल देण्यात येईल आणि दृष्टीने उद्धव साहेब जो काही आदेश देतील तो आम्हाला या ठिकाणी मान्य असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्ण हिमतीने पूर्ण क्षमतेने ही I, uh... पन, नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला नुसतीच सामोरे जाणार नाही तर आम्ही विजय सुद्धा परंपरेप्रमाणे या ठिकाणी संपादित करू असा आत्मविश्वास या ठिकाणी आम्ही करण्यात आला इच्छुकांच्या बाबतीत पण नगर परिषदेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा अनेक लोक या ठिकाणी इच्छुक आहेत परंतु त्याला सुसूत्रता आणि एक सूत्रबद्धता यावी या, या दृष्टीने त्यांनी तालुका प्रमुखांकडे प्रभागाचे असतील जिल्हा परिषदेच्या गटाचे असतील किंवा पंचायत समितीच्या घणाच्या असतील याच्या इच्छुकाचे अर्ज अकरा रुपये ही माफक फी भरून त्या ठिकाणी स्वतःचा इच्छुकाचा अर्ज दाखल करायचा आहे आणि त्याच्याबरोबर मी निवडणूक कशी लढवणार आणि कशी निवडून येणार याचं विवरण त्या ठिकाणी देण्याचे द्यायचं आहे आणि हे सर्व जे काही इच्छुकांचे अर्ज जमा होतील ते आदरणीय संजय राऊत साहेब यांच्याकडे ठेवून यावर निर्णय करण्यात येईल आणि त्यानुसार तिकीट वाटप किंवा बाकीचे पुढचे निर्णय होतील